Two hours later.
तर गाईज फायनली जो आहे मी आता आलो आहे अ, कल्याण वेस्टवरून. तर जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आहे की मी माझी सासू आम्ही दोघं गेलो होतो अ, अ, खेकडे घेण्यासाठी. तर आम्ही आणले आहे चिंबोरी. तर पार्थला पुस्तक चिंबोरी खूप आवडते ना पार्थू? हां. तर मित्रांनो आता आम्ही आणले आहे चिंबोरी. तर चला आता मी सर्वात पहिले मी घरी आलो आहे आणि आम्ही गेलो होतो किती वाजता आम्ही गेलो होतो तिकडे अ, साडे अकरा वाजता आधी समथिंग. तर आणि पंधरा मिनिटामध्ये आम्ही सर्व बाय बाय करून मस्त आलो आहे आणि चांगले भेटलेले आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता ते घरी आणले आहेत. तुम्ही असं बघू शकता, याच्यामध्ये बघू शकता बघा, याच्या ही ही पिशवी आहे. या पिशवीमध्ये मी आणली आहे खेकडी. आता याच्यातून खेकडी काढायचे, काढल्यानंतर आम्ही मी टाकणार आहे या पाण्यामध्ये. हे टोप घेतला आहे, टोप थोडं थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि हे बघा एक खेकडे पकडण्यासाठी आणि मी त्यांनी पकडणार आहे खेकडे. म्हणजे कसं ते हातात पकडू शकत नाही ना माहिती मित्रांनो, त्याला नांगे असतात मोठे मोठे, चावला बिला तर त्यामुळे त्यांनी पकडूया. चला बघूया आता. हे बघा मस्त आतमध्ये बसलेलं दिसतंय का तुम्हाला? हम्म, ते बघून घ्या मस्तपैकी.
त्याचे हात दिसत
तर मित्रांनो आता बसलो आम्ही खाली. तर हे बघू शकता, हा आता काढतो. हे बघा, अरे बापरे बाप किती जास्त आहे.
ते हात दिसतंय बघा, त्याचे हात पण आहे बघा, खेकड्याचे हात आहेत.
हा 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 त्याला पहिले मी काढतो. रस गाठ बांधले ना याला, बापरे गाठ बांधले मला पकडू द्या.
काय पटत ना. हा गाड.
हा त्याला गाठ मी सोडत आहे. बापरे बाप, हाय हाय हाय. चला हा मित्रांनो आपण एक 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 काढूया, इथून एक एक उचलूया. ये ये की बाबा, ये ये बाबा ये, एक कशाला पकडलंय.
आईला खूप मोठं आहे पण ते मोठं आहे पण जिंदा आहे पण ते
हा येतच नाही ना, बघ ना. आजा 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 आजा, ये की
जिवंत आहे ते आता.
बापरे बाप. मित्रांनो हा निघत निघाल तयारच नाही. एक काम करतो मी याला याच्यामध्ये वततो टपमध्ये.
हा ओत पटकन ओत. हा
हम्म
म्हणजे बाहेर यायला ते लोक.
हा म्हणजे बाहेर येईल आपण.
हम्म बघा मित्रांनो, बघ मी वतलेलं आहे.
हे बघा आपली मम्मी खोबरं करवते, कापते ती आणि आपले खेकडे बाहेर आले. अरे ओ, ओ, ओ,
पा तिकडे, पा तिकडे. आणि तिला तिकडून तोडून आण. पा तू वरती हो, पा तू वरती हो. तुम्ही माझ्या मम्मीचं ऐका आणि तुम्ही असंच करा.
अरे तुझ्या मायला टोप टोप मोठा पाहिजे
अरे अरे
पा तू वर.
बाबा हातामध्ये काय बकवास आहे
तुम्हाला असंच पाहिजे. कोणाचे ऐकता तुम्ही आणि काही उद्योग करता.
बापरे. बाकी हा हे जरा जास्त ऍक्टिव्ह आहेत. सोड त्याला त्याच्यामध्ये. हा ओके.
भैला.
पाठ एका साईडने शॉर्ट आहे व्हिडिओ काढू झाला ना,
तर बघा मित्रांनो, बाबा डेंजर बघितलं, बापरे किती डेंजर होतो. याच्यात टाकलं टाकलं सगळं बाहेर आले एकदम. मनीषा घाबरली, पार्थ घाबरला, मी स्वतः घाबरलो.
टाका त्याला त्यामध्ये.
तर हे बघा फायनली मी आता याला एक मोठी बकी घेतली आणि किती बाहेर येणार नाही आता. आता काय खरं नाही बाबा, मला तर मला तर वाटलं आता मला चावतच करू. बापरे चांगले मोठे मोठे मित्रांनो. आणि पार्थ तर घाबरून आले दरवाजाच्या बाहेर. हे बघा चांगले आहेत मस्त, बसा हे एकदम मस्त. हो हम्म. हम्म. समज मम्मा.
हे बघा मित्रांनो,
हा मम्मा समज. हा समज.
तो
<laughs> क्या बात है. अरे वा मम्मी, मस्त मस्त, खूप छान.
आपली आई तर खूप स्ट्रॉंग असते.
अरे वा वा वा, मम्मीने फायनली तोडला, एक तोडला ना.
हा, ती स्ट्रॉंग आहे पण खूप स्ट्रॉंग आहे.
हो बाबा, खूप स्ट्रॉंग आहे.
देवाने तिला स्ट्रॉंग बनवले.
देवाने सुद्धा स्ट्रॉंग बनवले, देवाने स्ट्रॉंग बनवला.
हा देवानी.
अरे रे.
आणि आईला एक लागलं आहे, तिची चिमटी लागले खेकड्याचे.
हम्म, थांब जरा. हा मम्मा दे, थांब.
कर आई, तू करू शकते.
हम्म.
खेकडे पटकन पटकनच येतात ते फास्ट.
सोडतो मी. हा फायनली मित्रांनो बघितलं हे बघा मग मित्रांनो, मम्मीने, माझी मम्मी आहे, मम्मीने पकडला बघा कसा नांगा आणि कसं तोडते बघा. बापरे बाप, संभाल हात संभाल बाबा. ओ यस, क्या बात है. चल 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 चल, बापरे बाप, तोड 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 तोड, तोडला. बाबा रे बाबा, फुल ताकद लावून तोडते मम्मी. मम्मीने पहिले पण खाल्ले मित्रांनो खूप. हे बघा किती छान तोडलं बघा. आणि अजून बाकी आहे.
आपली आई तर जीनियस आहे, जीनियस.
बापरे बाप, मा बापरे बाप, मला तर अजून एक तोडतं बाबा. मी तर बघत बसलोय किती मस्त तोडले तिनं. इकडनं काढणं चालू आहे बघ. मामा सांभाळून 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 पकडा.
आई असं नाही पकडत कोणी. समान खेकड्याचे हात पकड, खेकड्याचे हात.
हा नीट नीट नीट. हम्म हम्म थांबा मित्रांनो, तुम्ही हे करा. पार्थू थांब, पार्थू असा लांबून पकड. तर फायनली मित्रांनो सगळे आमचं सगळं रेडी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मनीषा बघ किती थकली आहे आणि मनीषा आल्यापासून खूप मस्त. आणि मी आता तुम्हाला दाखवते रेसिपी बघा, मनीषा किती मस्त बनवलेली आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा किती छान असं बनवलेलं आहे. ते हलवून दाखव.
हे आहे खेकड्यांचं कालवण.
ओ my God, किती छान असं बनवलं.
खेकडे आहेत हे.
बापरे बाप, किती मस्त दिसतंय ना मित्रांनो बघा. आई लवकर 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 या तुम्ही पण खायला पटपट. आणि इकडे बघू शकता इथे राईस ठेवला आहे, भात ठेवलेला आहे. आणि आमची, अं, हे बघू शकता किती मस्त, किती खुशी होईल ना. हा, आम्ही लास्ट इयर खाल्लेले आहे आणि हे या वर्षी, म्हणजे आम्ही दरवर्षी खेकडे मस्त बनवून खातो चांगला मस्त पैकी, आहे की नाही?
तुम्ही खाता की नाही नक्की कमेंट्स करा.
हम्म, चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा पटपट पटपट. बाय बाय आणि टेक केअर.